काय विकतायसा का नाही म्हणाय काय तर विकत नाही सा? काय तर बोला की भाजी घ्या काय म्हणताय का नाही? काय विकायला लागलाय सा बोला की. बोलल्याशिवाय कसं विकणार का? काय विकायला लागलाय सा? काय विकायला लागलाय?
इडली.
कशी?
10 रुपयाला 2.
काय विकतोयस? काय विकतोयस? कसा दिलायस? आणि बोल, काय विकतेस? काय विकतेस? कसा? तू काय विकतेस? हा,
पालकची भाजी.
कशी दिलीस?
कोथिंबीर.
कशी दिलीस?
कशी?
हा,
10 रुपयाला एक दिली.
तू काय विकतेस?
काय ना माझं कसं?
ए, विकायला आलीस का खायला आलीस ग? हा, काय विकायला आलीस? विकतेस का खायला आलीस? कशी विकायला आलीस? तू काय आणलीस? मोके आलीस? तू काय आणलीस?
कांदा
कशी दिलीस?
5 रुपये.
5 रुपयाला प्लेट. तुम्ही काय आणले?
भडंग आणि शेंगदाण्याचे लाडू.
कसं आहे पाकिट भडंगचं?
5 रुपये.
आणि हे
5 रुपये.
मला कोथिंबीर कशी आहे? 10 रुपयाला सगळे.
एक.
मग एक. मेथीची भाजी कशी आहे? मेथीची भाजी 10 रुपयाला आहे.
10 रुपयाला एक.
पोहे प्लेट कशी आहे?
10 रुपयाला.
आणि वडा?
वडा 10.
तू काय विकतेस? तू काय विकतेस?
आप्पे. आप्पे सरबत चहा.
कसा दिलायस?
10ला आणि चहा 5ला.
तू काय विकतेस? कोकम. आणि तू काय विकतेस?
आप्पे आणलेले कशी प्लेट?